नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांना जे सॉलिड आहार स्टार्ट करतो 6 महिन्यानंतर त्याबद्दल बोलणार आहोत. सॉलिड आहार स्टार्ट करताना आपल्या मनामध्ये प्रश्न असतात की आपण आता पहिल्यांदा काय द्यायला पाहिजे बाळाला. तसे आपले डॉक्टर चार्ट तयार करून देतात, त्याप्रमाणे आपण लहान मुलांना देत असतो. पण त्या गोष्टींमध्ये काय होतं की एक 2-4 महिने सुरुवातीला बाळ अगदी व्यवस्थित खातात, त्यांना ते आवडतं, आईच्या दुधापेक्षा काहीतरी वेगळं असतं म्हणून ते खातात. पण त्यानंतर काय होतं, तेच तेच रुटीन असल्यामुळे बाळ त्या गोष्टींना खायला कंटाळतात. आणि जेव्हा आपण त्यांना नाचणीची खीर किंवा डाळ तांदळाची पेज अशी आपण एक रुटीन बनवतो, त्याप्रमाणे आपण त्यांना देत असतो. सकाळी नाचणीची पेज, दुपारी डाळ तांदळाची पेज, संध्याकाळी काही फ्रूट ज्यूस वगैरे असं आपण देत असतो. सुरुवातीला 3-4 महिने ते खातात, पण त्यानंतर त्या रुटीनला ते कंटाळतात आणि ते खायला त्रास देतात आणि रडतात. आपल्याला वाटतं रडत तर आहे पण खातही नाही आहे. त्यांचं असं असतं की त्यांना काहीतरी वेगळं असायला पाहिजे. आपण पण जर रुटीनमध्ये दिवसभरामध्ये रोज त्याच 4 गोष्टी खाल्ल्या तर आपल्याला सुद्धा कंटाळा येतो. त्यामुळे त्यांना ते चव खूप असते लहान मुलांना, त्यामुळे ते कंटाळतात. आणि त्यावेळेला आपल्याला वाटतं की आता आपण यांना काय द्यायचं, खरोखर हा प्रश्न पडतो की एवढे लहान आहेत ते आपलं जेवण पण करू शकत नाही. तर मी तुम्हाला सांगते की त्यांचं जे रुटीन आहे त्याच्यात सतत काहीतरी बदल करायला पाहिजे. समजा आपण सुरुवातीचे 4 दिवस त्यांना सकाळी कुठलंही एक फ्रूट देत असतील, समजा केळ, आणि आपण रोजच केळ दिलं तर ते खाणार नाही, किंवा ॲपल, रोजच ॲपल दिलं तर ते खाणार नाही. काय करायचं, पहिले 4 दिवस त्यांना केळी द्यायचे स्मॅश करून, त्यानंतरचे 4 दिवस त्यांना ॲपल ज्यूस बनवून द्यायचा, त्यानंतर ते 4 दिवस जर स्ट्रॉबेरीचा सीझन असेल तर स्ट्रॉबेरी खात असेल स्मॅश करून वगैरे, तर असेही 6 महिन्यानंतर 4 महिने खातात. त्यानंतर 10वा 11वा महिना आल्यानंतर त्यांना थोडेसे दात वगैरे येतात किंवा हिरड्या पण पक्क्या झालेल्या असतात, तर काही गोष्टी त्यांना आपण स्मॅश करून वगैरे द्यायला पाहिजे. आणि मग जर फ्रूटचे असे 4-4 दिवस बदलून बदलून आपण वेगवेगळे फ्रूट दिले की परत येते प्युरी. प्युरी आपण देताना त्यांना डाळ तांदळाची पेज किंवा नाचणीची पेज, परत साबुदाण्याची पेज, ह्या पेजमध्ये आपण 3-4 प्रकार, रव्याची पेज अशी खीर टाईप बनवून देऊ शकतो. तर त्यामध्ये सुरुवातीला 4 दिवस डाळ तांदळाची पेज द्यायची, 4 दिवस साबुदाण्याची खीर द्यायची, 4 दिवस रव्याची खीर द्यायची, 4 दिवस आपण नाचणीची खीर द्यायची. त्यानंतर व्हेजिटेबल तर असंही बाळ खाऊ शकत नाही. त्या केसमध्ये काय करायचं, व्हेजिटेबल देताना पालक असेल, वाटाणा असेल किंवा बटाटा असेल, ह्या भाज्या देताना त्यांना पराठे, वेगवेगळे पराठे करून द्यायचे. तुम्ही म्हणणार की एवढे लहान बाळ पराठे खाऊ शकत नाही. सुरुवातीला 2-3 दिवस केल्यानंतर आपलं वाया पण जाईन, त्यांनी 2 घास खाल्ले तरी पण आपण केल्यासारखं आपल्याला समाधान वाटेल आणि त्यानंतर त्या गोष्टींची त्यांना सवय लागेल. पोळी, तळलेली पुरी वगैरे असं आपण त्यांना देऊ शकतो आणि ते खातात. आमचं बाळ पण सुरुवातीला खात नव्हतं, पण नंतर नंतर ते आमच्यासोबत जेवायला घेतल्यावर ते खायला लागले. मग परत आपण संध्याकाळी त्यांना झोपवताना दूध वगैरे देतो किंवा दूध प्यायला देतो. त्या केसमध्ये मी तुम्हाला मखाण्याची खीर बनवून दाखवली होती. ती मखाण्याची खीर केली तरी पण चालेल आणि रात्री ती द्यायची. रोजच मखाण्याची खीर दिली तरी पण ते कंटाळणार आहे. मग त्या केसमध्ये आपण एक दिवस मखाण्याची खीर द्यायची, एक दिवस रव्याची पातळ अशी प्युरी बनवून द्यायची किंवा मग आपण जो उपमा बनवतो त्याच्यामध्ये सगळं टाकायचं, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं वगैरे असं करून असं पातळ असा रवा उपमा बनवायचा आणि तो त्याला द्यायचा. एखाद्या दिवशी कंटाळा आलाय, काहीच खात नाहीये, तर आपण जे पोहे बनवतो आपल्यासाठी तसंच पोहे बनवायचं. फक्त पोहे जास्त वेळ पाण्यामध्ये भिजू द्यायचं आणि एकदम मऊसर करायचं आणि आपण जसं कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे टाकून सगळं जसं आपल्याला पोहे बनवतो तसं पोहे देऊन बाळाला खाऊ घालायचं. जे मी तुम्हाला आता सगळ्या रेसिपीज सांगते खाऊ घालण्याच्या, ते अगदी बाळ गॅरंटीने खाईल, ते मी पर्सनल एक्सपिरियन्सने सांगते आहे. आमचं बाळपण सुरुवातीला 4 महिने व्यवस्थित सगळ्या प्युऱ्या वगैरे आम्ही जे दिलं ते खात होतं, पण नंतर नंतर रडायचं पण, म्हणजे भूक तर लागलेली आहे पण ते खायचं नसायचं. त्यामुळे आम्ही त्याच्या जेवणामध्ये खूप असे चेंज केले आहेत. परत एखाद्या दिवशी जर बाळ काहीच खात नाहीये तर आपण पातळ अशी मुगाची डाळीची खिचडी बनवायची, जशी आपल्याला बनवतो, फक्त त्याच्यात थोडंसं पाणी जास्त घालायचं आणि ती मऊ बनवायची आणि ती तशी खिचडी बनवून बाळाला खाऊ घातली, ती सुद्धा ती खूप छान आवडीने खातात. त्यात तूप वगैरे टाकून खाऊ घालायची. त्यानंतर रताळी बाजारात येतात, एकादशी वगैरे असेल तर रताळी बाजारात अवेलेबल होतात, ते घ्यायचे, ते चांगले शिजवायचे आणि त्याच्या दुधामध्ये थोडीशी किंचित साखर आपण देऊ शकत नाही तर साखरेची पावडर करून आपण बाळाला त्याच्यात थोडीशी टाकायची. नाही दिली साखर तरी पण चालेल, कारण रताळी हे मुळातच गोड असतात. आणि त्याची असं पातळ असं चमच्याने स्मॅश करून बाळाला ते द्यायचे. असे जर आपण बाळाचं सगळं व्यवस्थित खाण्याचं चेंज करून खायला दिलं तर बाळ अगदी आवडीने खाईल आणि बाळाचं संगोपन चांगल्या प्रकारे होईल, त्याची शारीरिक बौद्धिक डेव्हलपमेंट ही छान होईल. <clears throat> त्यातल्या त्यात तुम्ही नॉनव्हेज खात असतात तर बाळाला मी तुम्हाला अंडी पण सांगितलेली आहेत, अंडी ट्राय करायची किंवा चिकन सूप असेल ते पण ट्राय करायचं. नॉनव्हेज असाल तर ह्या गोष्टी आपण देऊ शकतो. अशा प्रकारे आपण बाळाला वेगवेगळ्या गोष्टी जर दिल्या तर बाळाचं संगोपन हे छान होईल. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.